राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक झालेला आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आलेला आहे. मामाच्या गावाला जाऊया, जैन मंदिर खाऊया अशा शब्दांत राष्ट्रवादीनं टीका केलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय सध्या पुण्यातील दृश्य आहे जिथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं आंदोलन सुरू आहे. जैन मंदिरचा जो वाद आहे पुण्यातलाच, त्या विरोधात मोहोळांवरती अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. धंगेकरांनी त्यांना धारेवरती धरलं आणि त्यानंतर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानेही मोहोळांना धारेवरती धरलंय.
धर्मदाय आयुक्त कार्यालय पुणेवर आम्ही या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मोर्चा घेऊन आलेलो आहे. या मोर्चाचं कारण असं आहे की या सगळ्या प्रकारात मुरलीधर मोहोळ आणि देवेंद्र फडणवीस हेच दोषी होते. काल नका ज्या प्रकाराचा तुम्ही हवाला देताय त्या गोखले बिल्डरनी जो मेल मुरलीधर मोहोळांना केलाय तो जर त्यांनी राज्याचे नका धर्मादाय आयुक्त, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे नोंदणी निरीक्षक किंवा महापालिकेच्या आयुक्तांना केला असता तर समजू शकलो असतो. पण या ठिकाणी त्यांनी मुरलीधर मोहोळांना मेल केला, याचा अर्थ क्लिअर आहे की मुरलीधर मोहोळच या नका एकूणच सगळ्या कटाचे सूत्रधार आहेत. मुरलीधर मोहोळांमुळे त्यांनी दोनशे तीस कोटी रुपये इथे गुंतवलेत, ते परत मिळणार नाही, त्याच्यामुळे मुरलीधर मोहोळांकडूनच ते वसूल करून घेण्यात यावेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.